तुम्ही जसं म्हटलात की सोपं कुठलं आहे, खासदार की ऑपोजिशन, सोपं काहीच नसतं साहेब. पश्चिम महाराष्ट्र हा भाग किती सुधारला, किती पुढे गेला, त्यांना सत्तेतली किती वर्ष मिळाली आणि कोकणाला सत्तेतली किती वर्ष मिळाली, ह्याचा जर आपण ऑडिट केला तर आपण फार कमी आहोत. की आपसात भांडणं म्हणजे काय, नको त्या विषयामध्ये जास्त लक्ष देणं आणि आहे तो विषय दुसरीकडे जाणं, असे अनेक विषय दुसरीकडे गेलेत. आणि 2.5 वर्षामध्ये तर उद्धव ठाकरेंचे ते काय करोना घेऊन आले आणि ते गेल्यावर करोना गेला. जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत निलेश शर्यतीत आहे. कुछ भी करो राणे का घर गिराव. माझा अजूनही दावा आहे, त्यांनी 100% सुशांत सिंग राजपूतची मर्डर त्यांनी केलेली आहे. आम्हाला साहेब ठाकरेंमध्ये इंटरेस्ट सुद्धा नाही.
तुम्हाला तेच सांगणार आहे. बघा, राज ठाकरे आणि अजित पवार हे दोन नेते असे आहेत की जे प्रॉम्प्ट ऍक्शन वाले ओळखले जातात. आतमध्ये एक बाहेर एक असं त्यांचं नाहीये. जे होईल ते होईल, जे नाही ते नाही म्हणायला त्यांची तयारी असते. आणि ते दोघंही स्वयंभू आहेत, ते त्यांच्या पद्धतीत काम करत असतात. दोघंही राजा दिल आहेत, म्हणजे जर ते तुमच्या प्रेमात पडले तर ते तुमच्यावर भरभरून प्रेम करतात. मला महाराष्ट्राच्या राजकारणात nilesh rane हे एक तसं कॅरेक्टर वाटतं की बाबा या दोन लोकांसारखं आहे, जे आहे ते मोकळं डाकळं, आपल्या लोकांवर जीवापाड प्रेम करणार असा नेता आहे. पण तरीही तुमचा विलन जितका मोठा आहे तितका तुमचा हिरो मोठा होऊ देत नाहीये तुमचे विरोधक. हे काय आहे?
नाही हो, प्रत्येक मी जसं म्हटलं की अजून काही शर्यत संपलेली नाही, नाही अजून जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत निलेश शर्यतीत आहे.
संपलेली नाहीये?
मी कधी तसा हार मानणारा किंवा मनाने खचणारा तसा माणूस नाही साहेब. नाहीतर तेव्हाच खचलो असतो ना. आयुष्यात करण्यासारखं भरपूर होतं, आडनावात राणे होतं, मला काय पैशाची कुठली अडचण नव्हती, अनेक गोष्टी करण्यासारख्या होत्या. मी व्यावसायिक तेव्हाही होतो, आजही आहे. पण कुठेतरी वाटायचं नाही बाबा हे असं कसं आपण हारल्यानंतर गप्प नाही बसायचं, हा जिंकल्यानंतर बघू, जर काय आयुष्यामध्ये तसंही लिहिलं असेल तर खूप मेहनत करू जिंकल्यानंतर, पण हारून गप्प बसणं हे माझ्या स्वभावात पण बसत नाही. मी कधी खचत नाही साहेब. लोकांना वाटत असेल की हा काहीतरी करतो, हा विचित्र आहे वगैरे वगैरे, विचित्र म्हणण्यापेक्षा हा रागीट आहे वगैरे.
नाही नाही, अगदी बरोबर. तुम्ही नेमका शब्द स्वतःसाठी वापरताय, याला सुद्धा धाडस लागतं की आपलं स्वतःचं अनालिसिस.
तर आता मला आहेच ना. आणि मला साहेब, मला काय स्वतःचं अनालिसिस करायला काय लाज वाटत नाही. मी जसा आहे तसा आहे, लोकांनी तसा ऍक्सेप्ट करावा
पण तरी लोक, तरुण मुलं, तरुण लोक तुमच्यावर का प्रेम करत असतील,
का करत
का करतात प्रेम तुमच्यावर?
मला नाही माहित, ते त्यांना जाऊन विचारा ते का करतात ते. कारण का कदाचित जसं मी तुम्हाला अगोदर नाही जसं मी तुम्हाला अगोदर सांगितलं, खराच nilesh rane तसा आहे का, हा पण एक विषय असतोच ना.
म्हणजे आता या कोकण किनारपट्टीवरती जर
हा एक प्रॉपगँडा आहे. प्रॉपगँडाला आम्ही 2 वेळा बळी पडलो की nilesh rane असा आहे, हा असं करू शकतो, तसं करेल.
गरम डोक्याचा आहे वगैरे वगैरे आहे ना, गरम डोक्याचाही आहे, त्याच्यामध्येही काय नाही. जिथे मला नाही नाही, गरम डोक्याचं कुठे आहे ते मी सांगत होतो की जिथे माझ्या फॅमिलीबद्दल, माझ्या कुठल्या सहकार्याबद्दल जर कोण चुकीचं वागत असेल, चुकीचं बोलत असेल आणि कोण काय अधिकारी गरिबांची कामं किंवा ज्या काही सामान्य जनतेची कामं करायला दुर्लक्ष करत असेल तर आमची भाषा बदलते.
त्याने तुमचं नुकसान झालं?
मी मान्यच करतो ते, पण माझ्या स्वतःसाठी केलेली एक केस कधी सुरुवातीपासून ते आतापर्यंत मला कोणी दाखवावी की निलेश राणेंनी ही केस स्वतःसाठी घेतली. मी तुम्हाला खात्रीलायक सांगतो, बाकी तुम्ही तुमचा रिसर्च करा. पण काय होतं, निलेश राणेला विलन करून जर लढाई सोपी होत असेल तर ते लढाई स्वतःसाठी सोपी करतायत. 10 वर्षामध्ये लोकांना लक्षात आलं, अरे हा निलेश तसा नाहीच आहे, हा कोणासाठी भांडतो, हा स्वतःसाठी भांडत नाही. मी राहतो कुठे, मी बोलतो कसा, हे कोण ओळखू शकतो साहेब? माझ्या जवळचा माणूस. ही टीप कोणी दिली? जवळच्या माणसाने. म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलं ना साहेब, नुकसान झालेलं आहे, अजून माझं नुकसान कोण करू शकत नाही. माझं नुकसान जेवढं मी करू शकतो तेवढं मी केलेलं आहे. आता मी माझं अजून नुकसान पण करू शकत नाही.
मी आता त्याच प्रश्नाकडे येणार आहे.
नाही नाही, मी अजून पुढे सांगतो, ज्यांनी माझं नुकसान करायचं ठरवलं होतं ते सगळे बाद झाले. अजून ते माझं नुकसान करू शकत काय होतं, लोकांना कळलं हा बाबा तसा नाहीये, हा कदाचित काही बोलला ना तर तो स्वतःसाठी बोलत नाही, तो कोणाची तरी बाजू घेऊन बोलतोय. आणि वडिलांबद्दल, मी माझ्या वडिलांबद्दल, माझ्या आईबद्दल मी वेडा आहे, माझ्या भावाबद्दल, त्यांच्याबद्दल बोललेलं कोणी, माझ्या फॅमिलीबद्दल, नुसतं तिघं कशाला, माझ्या फॅमिलीबद्दल जर मी तुमच्या कुटुंबाबद्दल काहीतरी बोललो तर तुम्ही कॅमेरा बंद कराल आणि जे काय आजूबाजूला भेटेल ना तुम्ही माझ्या अंगावर याल, याल की नाही?
खरं.
तर जर माझ्या वडिलांबद्दल कोणतरी नाक्यावर, स्टेजवर शिव्या घालेल तर मी सोडायचं का त्याला? मी साहेब माझा विचार नाही केला, मी बोललो मी इकडे कशासाठी आहे, माझं आडनाव म्हणजे काय, तो माणूस आहे म्हणून मी आहे. चुलीत गेलं राजकारण, आता मला तिकडेच जाऊन जे काय बोलायचं ते बोलायचंय. माझ्या गाडीवर जो काय अटॅक झाला, करण्यात आला, मी साहेब पळालो नाही, गाडी थांबवली, दगडी पडत होती, जर 50 दगडी पडली ना 150 परत पाठवली. कशासाठी? माझ्या साहेब ती माझ्यासाठी लढाई नव्हती, मी narayan rane या नावासाठी लढतो, माझ्यासाठी नाही लढत साहेब. मी आज पण दहीहंडीचे टी शर्ट छापतो, narayan rane या नावाचे छापतो, nilesh raneचे टी शर्ट तुम्हाला सापडणार नाही. त्या माणसासाठी मी वेडाच आहे साहेब. जर एक मुलगा म्हणून मला असं वाटतं, अरे निलेश तो माणूस आहे म्हणून तू आहे, हे जे तुला सगळं मिळतंय ना त्याची सुरुवातच त्या माणसाने करून दिली आहे. मग मी कशासाठी राजकारणाचा विचार करू? उद्या मला काहीतरी पद मिळेल, हे कशासाठी? त्या माणसापेक्षा कुठलं मोठं पदही नाही.